आणि मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपचं मिशन एकशे पन्नास समोर आलंय. मिशन एकशे पन्नास साठी भाजपचा जास्तीत जास्त जागा लढण्याचा निर्धार आहे. मिशन एकशे पन्नास साठी ठाकरेंचे काही माजी नगरसेवक सुद्धा गळाला लावण्याची भाजपची तयारी दिसतेय. मिशन मुंबईसाठी भाजपकडून महायुतीसह स्वबळाची चाचपणी सुरू आहे. तर मुंबई आणि Thane पालिकेत ठाकरेंच्या शिवसेनेचीच सत्ता येणार असा खासदार संजय राऊत यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे.
आमचे बरेचसे नगरसेवक हे या आधीच प्रलोभनाला बळी पडून दुसऱ्या पक्षात गेलेले आहेत. कोणी किती प्रलोभनं दाखवली आणि गेले तरी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक, Thane महानगरपालिकेची निवडणूक, ज्या प्रमुख महानगरपालिका आहे त्या शिवसेना जिंकणार याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही.
संजय राऊत यांनी आणखी एक दावा केला की मुंबईमध्ये महापौर हा शिवसेनेचा होणार आहे. संजय राऊत यांचं हे दिवा स्वप्न कधीही सत्यात उतरणार नाही. मुंबईतला मराठी माणूस, सर्वसामान्य मुंबईकर हा महायुतीच्या सोबत आहे. आम्ही महायुती म्हणून ही निवडणूक लढणार आहोत आणि महायुती म्हणून ही निवडणूक जिंकणार आहोत. संजय राऊत यांनी कितीही अशी स्वप्न बघितली तरी त्यांचं ते स्वप्न पूर्ण होणार नाही.